नमस्कार, मी शामराव मोकाशी. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा पूर्ण व्हिडिओ शांततेनं ऐका. जर तुम्ही पूर्ण ऐकला तरच तुमच्या लक्षात येईल, नाहीतर तुमच्यासमोर एवढ्या अडचणी होणार आहेत की जो आत्ता तुमचा रिक्षाचा व्यवसाय होतोय तोही पुढं होणार नाही. आणि नुसतं मग माझा गुरु, माझं परमिट, माझी रिक्षा एवढं म्हणत बसून तुमचा व्यवसायाला एक ग्रहण लागलेलं आहे. ते म्हणजे ई रिक्षाचं. हे प्रत्येकानं पूर्ण व्हिडिओ ऐकावंच, तुम्ही जरूर ऐकला पाहिजे आणि एकमेकाला शेअर केला पाहिजे. शेअर करा आणि व्हिडिओला प्रत्येकानं कमेंट करा. आज हा जो विषय आहे, ई रिक्षाला परमिट नाही, परमिट नाही, परमिट नाही. कोण बोललं परमिट नाही? केवळ हा रिक्षावाल्यांच्यामुळं हा गोंधळ झालेला आहे. ई रिक्षाला परमिट नाही असं मुळीच कुठल्याही कायद्यात नाही, शासनाचे जेवढे आदेश आहेत त्याच्यात नाहीत. ई रिक्षाला परमिट नाही. कोणत्या रिक्षाला? कार्ट. कार्ट रिक्षाला खाली परमिट नाही. हे प्रत्येकानं शंभर वेळ ऐका, विचार करा रिक्षावाल्यांनो, नाहीतर एक दिवस तुमचा व्यवसाय आता पाच सातशे सात आठशे रुपये बसतात, तेही बचणार नाहीत, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. <clears throat> आता कार्ट म्हणजे नेमकी काय व्याख्या आहे? कार्ट कशाला म्हणतात? कार्ट म्हणजे मानवशक्तीनं ओढली जाणारी गाडी, ढकलली जाणारी गाडी, पळवली जाणारी गाडी अथवा पशुशक्तीनं ओढली जाणारी गाडी, पळवली जाणारी गाडी, ढकलली जाणारी गाडी, तिची वेग मर्यादा ताशी वीस किलोमीटरच्या आत असेल त्याला आपण कार्ट म्हणतो. आता बैलगाडी मा पशुशक्तीनं ओढली जाते तर बैलगाडीला आपण कार्टच म्हणतो. आता जी हातगाडी आपण जे म्हणतो माल टाकून ओढत नेतात तिलाही आपण कार्टच म्हणतो, तिलाही लायसन म्युन्सिपाल्टी देते, हे कुणीही विसरू नका. आणि खाली रिक्षावाल्यांचाच नुसता हे परमिट परमिट परमिट, माझा गुरु माझं कोण काय करतं, ई रिक्षा चांगली. शासनानं ई रिक्षासाठी त्यांना करात वगैरे सवलती दिलेल्या आहेत, त्याही मुत्ती संपलेल्या आहेत. आणि महाराष्ट्र शासनानं कार्टचा ज्या वेळेला निर्णय झाला त्यावेळेला शासनानं शहरी भागात कुठंही परवानगी दिलेली नाहीत. तसेच शासनाचे सुद्धा ठराव आहेत महाराष्ट्र शासनाचे, हे कुणीही रिक्षावाल्याने विसरू नका. खाली ई रिक्षा ई रिक्षा करून परमिट नाही परमिट नाही, एक दिवस आहे ह्या तुमच्या रिक्षा जाग्यावरती थांबतील आणि उपासमारीची वेळ येईल, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. पूर्ण व्हिडिओ ऐका, प्रत्येकाला शेअर करा आणि कमेंट करा, हे मात्र कोणी विसरू नका, चुकी करू नका. तुम्हाला गंमतच वाटते ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षाला परमिट नाही. आज परवान्याच्या गाड्या तुफान वाढत आहेत.
सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठी हे परवाने असतात. एक पाळी परवाना धारकाला चालवावी लागते, दुसरी पाळी ज्याच्याकडं लायसन बिल्ला आहे, जो तुमच्या पूर्ण ओळखीचा आहे त्यालाच ती गाडी चालवायला द्यायची असते. त्यानं कुणालाही काही जरी केलं, ती गाडी चालवत असताना काही चुकी केली, काय झाली तर ते परवाना धारकानंच भरायचं असतं. दंड वगैरे जे काही असेल ते कायदेशीर बाबी, हे मात्र प्रत्येकानं विसरू नका. ई रिक्षाला परमिट आहे, फक्त कार्टला परमिट नाही. परंतु इथं सरकार हे धनिकांच्या बगलेनं असतं. अपप्रचार करणारी लोकं आहेत. अगदी सी एन जी पंपावरती सुद्धा पॉम्पलेट वाटत फिरतात, ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षाला परमिट नाही. पण असं कुठंही नाही. परवान्यावरतीच ती नोंद करावी लागणार आहे. आत्तापर्यंत आपण ई रिक्षा आल्यापासून अनेक तक्रारी केलेल्या आहेत. अशा कुणीसुद्धा तक्रारी केल्या नसतील. आणि हे कायद्यात तर प्रकरण येईलच. आणि आम्ही तर शासनाकडे स्पष्ट मागणी केलेली आहे, ई रिक्षाला पन्नास हजारच परवाना करा, पन्नास हजार रुपये फी घेऊन, आणि जेवढ्या गाड्या आता ई रिक्षा रस्त्यावर धावतायत त्या रिक्षा जप्त करा. कार्टला परवाना नाही. कार्ट म्हणजे मानवशक्तीनं ओढली जाणारी गाडी, पळवली जाणारी गाडी, ढकलली जाणारी गाडी अथवा पशुशक्तीनं ओढली जाणारी गाडी, ढकलली जाणारी गाडी, तिला कार्ट म्हणतात. आणि बैलगाडीला सुद्धा पशुशक्तीनं पळवली जाते, ओढली जाते, तिला कार्ट म्हणतात. मानवशक्तीनं जे आपण हातगाडी म्हणतो, त्या जेव्हा माल लादून नेतो तिला कार्ट म्हणतात. आणि महाराष्ट्र शासनानं काही असे ठराव आहेत, ऑथॉरिटींचे ठराव आहेत की शहरी भागात, गर्दीच्या भागात ह्या रिक्षांना कुठलीही परवानगी नाही. परंतु बॅटरीवर चालणाऱ्या गाडीला वेग मर्यादा त्याला आहेत, कायदे आहेत. वीस किलोमीटरच्या आत असेल तर तिला परवाना नाही, म्हणजे ते कार्टमध्ये चालेल. परंतु बॅटरीला ऊर्जा दिली जाते आणि त्याच्यातून विजेद्वारे ऊर्जा देऊन बॅटरी चार्ज केली जाते आणि त्यापासून वाहनाला गती दिली जाते, हॉर्स पॉवर दिली जाते. त्याच्यामुळं हे वाहन वीस किलोमीटरच्या पुढं तीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर, साठ किलोमीटरपर्यंत ई रिक्षा धावतात गती ताशी वेगानं. ह्यांना परवाना आहे. शासनाला असं काहीही करता येणार नाही. फक्त सूट दिलेली होती त्यांना करात वगैरे अशी सगळी. आणि दुसरं, जर ह्या ज्यांच्या ई रिक्षा आहेत आणि त्या चार्जिंग कुठं केल्या ह्याची कंप्लेंट चौकशी करा, वीज मंडळानं चौकशी करावी. आणखीन त्यांच्याकडून कमर्शियल बिल हे शासनानं आकारलं पाहिजे. कारण जी घरी लाईट दिली जाते आपल्या घरगुती वापरासाठी तिचे दर कमी असतात आणि रिक्षा हे वाहन कमर्शियल आहे आणि हे चार्जिंग त्यानं केलं कुठं, आणि सगळी वसुली करा. ही ही एक महत्त्वाची त्याच्यात मागणी आहे आणि हे शासनाला करावंच लागणार आहे. ही एक फसवणूक आहे, विजेची चोरी. एक कमर्शियल वाहन आहे आणि ते चार्जिंग करायचं म्हणलं तर त्याला कमर्शियल मीटर लागतं आणि त्यांची चौकशी करा. हे परवाना, त्या परवान्यावरतीच वाहनाची नोंद करावी लागणार आहे. दुसरा धोका रिक्षावाल्यांनो, पूर्ण व्हिडिओ ऐका. हां, नुसतं परमिट परमिट भैया भैया मराठी मराठी करून तुमचं काही साध्य होणार नाही. जो तुमचा आता व्यवसाय होतो तोही होणार नाही. पूर्ण व्हिडिओ ऐका, व्हिडिओ ऐकायचा चुकवू नका. हे मात्र कुणीही विसरू नका. त्याला शेअर करा, कमेंट बी करा, कमेंट करा प्रत्येकानं. आणि तुम्हाला आता जर ती रिक्षा आत्ताच्या घडीला कोण जरी रिक्षा म्हणला, वाला रिक्षावाला म्हणला मला ही रिक्षा पंचवीस घ्यायची आहेत आणि माझ्याच नावावर पाहिजेत, आत्ताच्या नुसार आर टी ओ अधिकारी काहीही करू शकत नाहीत. जर तुम्ही म्हणला असा आज एक गाडी पास केली सा तुमच्या नावावर, उद्या म्हणला सा मी दुसरी ई रिक्षा घेतो, उद्याच्याला तुमच्या नावावर केली सा, परवा दिवशी तुमच्या नावावर केली सा, अशा शंभर जरी गाड्या तुम्ही नावावर केल्या असा तर आर टी ओवाले सुद्धा ते रजिस्ट्रेशन करून देणार. एवढा धोका निर्माण झालेला आहे. कारण इथं माफी आहेत, गुंडा आहेत, एका एकाच्या पन्नास पन्नास गाड्या आहेत. त्या परवान्याच्या गाड्यासुद्धा काळ्या बाजारानं चालतात, परस्पर बँका वळून नेतात, दोन तीन हप्ते नाही भरले तर दुसऱ्याला परवाना वापरायला देतात. ह्याबाबत रिक्षावाला काय बोलत नाही. काळ्या बाजारानं परमिट चालतात आणि खाली ई रिक्षा ई रिक्षा करतोय. करू नका ई रिक्षा ई रिक्षा ई रिक्षा जरूर घ्या, परिवर्तन स्वीकारलं पाहिजे, पण परवान्यावरती नोंद अस असेल तरच घ्या, नाहीतर तुमचा व्यवसाय शंभर टक्के उद्ध्वस्त होईल, हे मात्र विसरू नका. आजही कुणालाही महाराष्ट्रात ई रिक्षा जर एखादी व्यक्ती म्हणली मला पंचवीस ई रिक्षा घ्यायच्या आहेत, माझ्या नावावर झाल्या पाहिजेत, नियम एवढाच त्याच्यात आता आहे की त्याला लायसन आणि बिल्ला पाहिजे, बस एवढंच. मग तुमच्या नावावर किती पंचवीस गाड्या बी होतील आणि त्या आर टी ओवाल्यांना करून द्यावे लागतील. जर कुठली पार्टी म्हणली तुम्ही मा माझ्या नावावर ह्या पंचवीस गाड्या पाहिजेत, करायच्याच आहे तुम्ही, आर टी ओवाल्यांना ते द्यावं लागतील, रजिस्ट्रेशन करावं लागेल. हे मात्र कुणीही विसरू नका. एखाद्या रिक्षावाला जर म्हणला मला पाच रिक्षा घ्यायच्या आहेत, जरी तो ई रिक्षा घेऊन गेला, आज एक पाच केली, उद्या एक केली, परवा एक रजिस्ट्रेशन केली, पाच दिवसात पाच रिक्षा त्याच्या नावावर, त्यानं मग कुणाला बी चालवायला देऊन द्या, काय बी करून द्या. रिक्षा व्यवसाय हा स्थानिकांचा आहे, सुशिक्षित बेरोजगारांचा साठी आहे आणि त्याच्यासाठी नियम आहेत. पंधरा वर्षे वास्तव्याचा दाखला, त्याला भाषेचं ज्ञान पाहिजे, म्हणजे मराठी भाषा महाराष्ट्रातली मराठी भाषा आहे, मराठी भाषा त्याला आलीच पाहिजे. त्यानं एक पाळी चालवावी लागते. नोकरी असताना त्याला परवाना कुठलाही घेता येत नाही आणि जर तसं नोकरी असताना परवाना काढला आणि तपासणीत घावला तर तो परवाना कॅन्सल होतो. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. नुसतंच ई रिक्षा ई रिक्षा, आता प्रत्येक पंपावरती पॉम्पलेट घेऊन ई रिक्षावाले सांगतायत की परमिट नाही, परमिट नाही, आणि रिक्षावाला बी बिंदास म्हणतोय हा बिगर परमिट काय गाडी है, उसका परमिट नहीं, कुछ नहीं, हमारा कुछ नहीं होएगा.
जाओ सब जने ले लो पचास पचास गाड़ी, उसका कुछ नहीं होएगा. रिक्शा वाला बोलता है ले लो, पैसा वाला किसके पास है, उसने पच्चीस पच्चीस गाड़ी ले लो, एक ही दिन में ले लो, ले लो, बिंदास ले लो, कोई वांदा नहीं. आर टी ओ को रजिस्ट्रेशन करके देना ही पड़ेगा, फिर उसको परवाना ही नहीं बोलते हैं ना. तो पच्चीस रिक्शा एक आदमी लेगा, कोई भी चलाएगा, नहीं तो रास्ते में खड़ा कर देगा. ये सभी जन ने ध्यान में रख दीजिए, तुम्हारे व्यवसाय को ई रिक्शा ये अभी धोखा निर्माण हो चुका है. हमने दस बारह पत्र सरकार को लिखी है अभी तक, अभी तक किसने लिखा भी नहीं होएगा, ये लपड़ा भी किसको मालूम नहीं होएगा. कार्ड को खाली परमिट नहीं, ये कायदे में रिक्शा आना ही मांगता है. रिक्शा वाले ने नहीं विचार करेगा, नहीं ये करेगा तो कल ये मीटर की रिक्शा एक बार व्यवसाय के बारे में रास्ते पे खड़ी रहेगी और पैसे वाला लोग पचास सौ रिक्शा लेके भाड़े से देगा किसको भी. सभी परवाना धारक रिक्शा वाले ध्यान में रख दीजिए, ई रिक्शा कार्ट परमिट वाली रिक्शा उसको परमिट नहीं, ऐसा नहीं, हमने तो शासन से मांग ही की है गड़ी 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 पचास हजार उसको परवाना का फी करो और जितना गाड़ी रोड पे चलती है वो जब्त ही करो. उसको कौन बोला है कानून से? जाएगा कोर्ट में वो रिक्शा वाला, उसको कोई गुरु बोला होएगा परमिट नहीं लगता, परमिट नहीं लगता, जाने दो ना कोर्ट में. ये परमिट का विषय ही कोर्ट में मैटर है. तुमको जो अभी परमिट भी दिया जाता है ना, वो न्यायालय में प्रकरण है, न्यायालय के अनुसार से तुमको इरादा पत्र दिया जाता है. लिख देखो, प्रत्येक सभी जन ने इरादा पत्र देखो, इरादा पत्र में लिखा है न्यायालय के अनुसार, उच्च न्यायालय के अनुसार से इरादा पत्र दिया जाता है. उस कानून असतात, काय कायदे असतात, त्या कायद्याप्रमाणेच करावं लागतं. त्याच्यामुळं रिक्षा चालकाने विचार केला पाहिजे. हा व्हिडिओ पूर्ण ऐका, शेअर करा, विचार करा आणि ह्या व्हिडिओला मात्र तुम्ही जरूर कमेंट करा. जर तुम्ही कमेंट केल्या नाहीसा, पूर्ण ऐकला नाहीसा, तर एक दिवस तुम्हाला त्रासात तुम्ही येणार, हे पक्का आहे. हे मात्र कुणीही रिक्षावाल्यांनी विसरू नये की ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षाला परमिट नाही, आमचा गुरु आहे, गुरु लगेच गाडी देतोय, असं कायद्यात कुठंही नाही. पण काही आदेश असे आहेत की काट बॅटरी, पण बॅटरी ही चार्जिंग केली जाते, ऊर्जा निर्माण केली जाते आणि त्या ऊर्जेच्या ह्याच्यावरती ती गाडी धावते, म्हणजे हॉर्सपॉवर आली त्याला, गाडीला परवाना आलाच. सूट दिलेली होती त्याचा गैरफायदा घेऊन अपप्रचार हा केलेला आहे. रिक्षावाल्यांनो सावध व्हा, विचार करा, हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा आणि ई रिक्षाला जर असे राहिलं तर तुम्हाला आता हे लोकांना कळेल, खुल्लम खुल्लाच आपण सांगितलेलं आहे. आता कोणी आर टीवालेसुद्धा काही करू शकत नाहीत. जर तुम्ही एक एक गाडी दररोजची रजिस्ट्रेशन केली, जा महिन्यात तीस गाड्या केल्या असतात तुमच्याच नावावर, त्याचा प्रश्नच येत नाही, काय त्याला परवानाच नाही. शंभर गाड्यासुद्धा कोण बी ठेवू शकतो. ते आर टीवाले रजिस्ट्रेशन करून देणार आणि मग तुमच्या लक्षात येणार, अरे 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 काय करायचं, माझी परवान्याची गाडी हप्ता भरायचीसुद्धा वांदं झालं आहे, आता धंदा होत नाही, सगळ्या ई रिक्षाच झाल्या. पण त्याची रिप्लेसमेंटवरती म्हणजे जुन्या परवान्यावरती किंवा इरादापत्रावरती त्याची नोंद होणं काळाची गरज आहे आणि हेच आम्ही शासनाकडे सतत मांडत आलेलो आहोत. हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.